राजनीति, आंदोलन, किसान, करप्शन, गरीबी, इन सभी मुद्दों पर आवाज उठाएगा ABTAK NEWS INDIA. सत्ता के आगे जब भी सवाल कमजोर पड़ने लग जाए तो सवाल उठाने पड़ते हैं. बोल के लब आजाद है तेरे, बोल के सच जिंदा है अब तक.
धुळे लोकसभा मतदारसंघातून आनंदजी ठोके साहेब उमेदवारी करतायत. हा विषय त्यांचा वैयक्तिक नसून या मालेगावच्या भागामध्ये जवळजवळ बारा लाख मतं या भागातून प्रत्येक लोकसभा निवडणुकीला आपल्याकडनं दिले जातात. परंतु एक उमेदवार सोडला किंवा एक खासदार सोडला तर या भागातून एकही उमेदवार खासदारकीला कुठल्याच पक्षाने दिला नाही. म्हणून भारतीय जनता पार्टी असेल किंवा काँग्रेस पक्ष असेल यांनी फक्त आयात उमेदवार आणायचे आणि आपल्यावर लादायचे, परंतु आपल्या भागाचा जर विकास करायचा असेल त्यासाठी आपल्या भागातलाच उमेदवार असला पाहिजे. आज आपण एकीकडे म्हणतो की सुभाष बाबांनी दहा वर्ष या मतदारसंघात काम केलं, परंतु माझ्या आयुष्यातला सगळ्यात निष्क्रिय खासदार जर असेल तर सुभाषजी भामरे आहे. विचार करण्यासारखी गोष्ट आहे की या मालेगाव तालुक्यात जवळजवळ दहा ते बारा लाख लोक या भागात, जसं सटाणा असेल, मालेगाव असेल, ग्रामीण भागातले असतील, एकही उद्योग या भागात आलेला नाही. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आजपर्यंत सुभाष भामरे कुठल्याही प्रकारे एक शब्द बोलले नाही, म्हणून त्यांना आम्ही मुक्का खासदार असा मागे एक मेसेज टाकला होता. आणि ते आधी गोष्ट फक्त जातीयवादी मुद्द्यावर बोलतात. आता ते म्हणतात की काही लोकांनी पाकिस्तानात जाऊन राहिले पाहिजे. आता मी असं म्हणतो की सुभाष बाबांनी सुद्धा अफगाणिस्तानात जाऊन राहायला पाहिजे. म्हणजे जर देशामध्ये या जगाच्या पाठीवर ऐंशी टक्के कांदा जर निर्यात होत असेल तो भारताचा होत होता आणि त्याच्यातला सव्वीस टक्के कांदा हा अफगाणिस्तान आणि बांगलादेश घेत होता. परंतु भारतीय जनता पार्टीने अचानक निर्यात निर्यात बंदी केल्यामुळे तर जागतिक जो बाजारपेठेत सुद्धा जपान आणि अमेरिकेसारख्या लोकांनी सुद्धा तिथे तक्रार केली. म्हणजे एकीकडे तुम्हाला भारताचं नागरिकांचे, शेतकऱ्यांचे मतं चालतात, परंतु त्यांचा कांदा तुम्ही बाहेर जाऊ देत नाही. शिवाजी महाराजांच्या काळात सुद्धा महाराजांनी ज्यावेळेस इथल्या आपल्या काही निर्यात गोष्टी केल्या जात होता तर आणि आयात गोष्टींना जास्तीत जास्त कर लावायचे आणि आपला माल जास्तीत जास्त निर्यात कसा केला जाईल यासाठी सुद्धा शिवाजी महाराजांनी धोरण राबवले. परंतु भारतीय जनता पार्टीची आज जी वाटचाल आहे ही पूर्ण हुकुमशाहीच्या दिशेने चाललेली आहे. आज ही लोकसभा निवडणूक अचानक का घेण्यात आली? जिल्हा परिषदेच्या निवडणुका असतील, विधानसभेच्या निवडणुका असतील किंवा नगरपालिकेच्या निवडणुका असतील, अचानक पुढे का ढकलल्या? म्हणजे संविधानाच्या याच्यानुसार ज्यावेळेस तुम्ही प्रशासन बसवतात कम से कम चार पाच महिन्यानंतर तुम्ही निवडणुका लावल्या गेल्या पाहिजे होत्या. म्हणजे याचाच अर्थ तुम्ही संविधान बदलण्याचा तुमचा प्रयत्न आहे आणि लोकशाही रद्द करून तुम्ही हुकुमशाही लावण्याच्या मागे आहात. हा सुद्धा सर्वसामान्य जनतेच्या मनात पडलेला प्रश्न आहे. आणि सुभाष बाबांनी मालेगाव तालुक्यातला साधा पाण्याचा प्रश्न सुभाष बाबा सोडवू शकले नाही.
परंतु फक्त भारतीय जनता पार्टीने एक उमेदवार लादून दिला आणि त्याला निवडून द्या, याच्या व्यतिरिक्त सुभाष बाबांकडे कुठलाही मुद्दा नाही किंवा कुठलंही पुढचं नियोजन नाही. फक्त जातीवाद पेटवायचा आणि आपण मतं मिळवायची, याच्या पलीकडे सुभाष बाबांकडे दुसरा कुठलाही मुद्दा नाही. आणि काँग्रेसचा जो उमेदवार दिला आहे शोभा बच्छाव, माझ्या मताने या मतदारसंघात त्यांना दोन टक्के सुद्धा लोक कोणी ओळखत नाही. म्हणजे या मालेगावने किती अन्याय सहन करायचा, म्हणजे आमचे बारा ते चौदा लाख मतं असून सुद्धा आमचा उमेदवार तुम्ही देत नाही आणि अचानक बाहेरून तुम्ही आयात उमेदवार करताना म्हणजे मालेगावमध्ये कोणी असं त्यांना टक्कर देणारा कोणी व्यक्तीच नाही का? म्हणून आम्ही ठरवलं की एक सामान्य कुटुंबातला व्यक्ती जर खासदार झाला तो दिल्लीमध्ये या मालेगावचा आवाज उचलू शकतो. मालेगाव तालुक्याचा विधानसभेचा विषय असेल, आजही विधानसभेत आपल्या मालेगाव तालुक्याचा आवाज उठत नाही, आजही आपल्या मालेगाव तालुक्याचा आवाज हा दिल्लीच्या संसद भवनात उठत नाही. पण एक सामान्य माणूस जर त्या संसद भवनात गेला तर नक्कीच आपल्या मालेगावचा आवाज उठेल आणि आपल्या मालेगाव तालुक्यात रोजगार आणि जे प्रश्न असतील ते सोडवण्याचा प्रयत्न शंभर टक्के आनंदजी ठोके करतील. म्हणून मालेगाव तालुक्यातील आणि या भागातील सर्व नागरिकांना माझी नम्र विनंती आहे, सगळे तुम्ही आपसातले मतभेद विसरून, वाद विसरून आनंदजी ठोके साहेब यांच्या मागे तुम्ही उभे राहिलं पाहिजे. ही मालेगाव तालुक्यातल्या बारा लाख लोकांची, ज्या भागामध्ये जे बारा लाख लोक आहेत त्यांची अशी खदखद आहे की आम्हाला सुभाष भामरे तर नकोच नको, पण आम्हाला काँग्रेसही नको. म्हणून रोष व्यक्त करण्यासाठी आणि त्यांना तिसरा रस्ता निवडण्यासाठी कोणीतरी पर्याय हवा होता आणि ते आनंदजी ठोके साहेब यांच्या रूपाने आज आपल्या मालेगाव तालुक्याला या भागाला नवीन उमेदवार मिळाला आहे. तर मालेगाव तालुक्यातील मायबाप जनतेला माझी नम्र विनंती आहे, सटाणा भागातील जे लोक असतील त्यांना माझी नम्र विनंती आहे, कुणाच्याही भूलतापांना बळी पडू नका आणि आपलं मत किंवा येणाऱ्या काळाची निवडणूक लढली जाईल तर त्यांना तुम्ही आनंदजी ठोके साहेबांना सह सहकार्य करावं अशी माझी नम्र विनंती.
जय हिंद, जय महाराष्ट्र. मी श्री प्रवीण आनंदसिंग ठोके राजपूत, अध्यक्ष नाशिक विभाग त्रिदल सैनिक संघ महाराष्ट्र राज्य तथा अध्यक्ष मालेगाव तालुका श्री राष्ट्रीय राजपूत करणी सेना. श्री आनंदसिंग ठोके साहेब धुळे लोकसभेत उमेदवारी करत आहेत. त्यांचे जवान आणि किसानाच्या प्रती जे भावना आहे, जे कार्य आहे, त्या कार्याला आमचा मानाचा मुजरा आणि त्या कार्याला आम्ही खूप त्यांना सलाम करतो आणि त्या कार्याला बघूनच आम्ही त्रिदल सैनिक संघ महाराष्ट्र राज्य व श्री राष्ट्रीय राजपूत करणी सेना मालेगाव तालुक्याच्या वतीने मी श्री आनंदसिंग ठोके राजपूत साहेबांना जाहीर पाठिंबा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.